दानशूर समाजसेवक आणि माणुसकीचा धर्म अखंड जपणारे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते रामशेठ ठाकूर अमृत महोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवाला हरिनामाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या निनादात व भक्तिमय वातावरणात भव्य प्रारंभ झाला. खांदा कॉलनीतील Ckt महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला पनवेल, उरण, कर्जत, खालापूर परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. राजकीय, आध्यात्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात अग्रगण्य आणि दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा दोन जून रोजी चौऱ्याहत्तरावा वाढदिवस असून ते अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहेत. त्या अनुषंगाने वर्षभर विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले असून त्याचा शुभारंभ संतांच्या वाणीच्या गोडव्याने झाला. तीन दिवस म्हणजेच दोन जूनपर्यंत हा भव्य स्वरूपात कीर्तन महोत्सव होणार आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर दानशूर व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण देशात ओळखले जातात. महत्त्वपूर्ण असे आहे. मंदिराची उभारणी, मंदिराचे जीर्णोद्धार तसेच दिंडीसाठी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सढळ हस्ते मदत करत असतात. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा आध्यात्मिक सोहळा मोठ्या प्रमाणात उत्सव म्हणून साजरा झाला पाहिजे, यासाठी वारकरी संप्रदायातील व्यक्तींनी पुढाकार घेतला. त्या अनुषंगाने वारकरी संप्रदायातील अनेक गुरुतुल्य व्यक्तींच्या प्रमुख उपस्थितीत या कीर्तन महोत्सवाची सुरुवात हरिनामाच्या गजरात प्रतिमा पूजा, वीणा टाळ आणि पकवास पूजनाने झाली. त्यानंतर रायगड भूषण पंडित उमेश चौधरी यांचे सुश्राव्य भजन संपन्न झाले.
भजन वगैरे सर्व होणार आहे. आणि परवाच्या दिवशी वीर विश्वनाथ महाराज वारिंगे, तर अशा पद्धतीनं त्यांचं सुश्राव्य असं कीर्तन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोज सामुदायिक हरी हरिपाठ, त्याचबरोबर नादब्रह्मसाधनाचं भजन आणि इथं विशेष असं असं सर्व आध्यात्मिक, पौराणिक आणि वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम इथं तीन दिवस ठेवण्यात आलेले आहे. दुपारी दोन वाजता हे रोज कार्यक्रम सुरू होतात आणि रात्री नऊ साडेनऊपर्यंत चालणार आहे. हे अशा पद्धतीने आपण पाहायला गेलो अगदी भरगच्च असं हे कीर्तनाचा, अध्यात्माचा कार्यक्रम इथं साजरा होत आहे. मी माझं भाग्य समजतो की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं अमृत वर्ष हे सर्व वारकरी मंडळ आणि प्रसिद्ध असे कीर्तनकार, भजनकार इथे येत आहेत आणि त्या वाढदिवसामध्ये साजरे होत आहेत. आपण सर्व पत्रकार आणि वृत्तवाहिन्या ज्यांनी त्याला चांगलं प्रतिसाद दिलेलं आहे आतापर्यंत, यापुढेही द्यावं. मी सर्व वारकरी समुदायाचं, भजन मंडळांचं आणि कीर्तनकारांचं, त्यांच्या साथीदारांचं मनापासून अभिनंदन करतो. मी आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद.